सिटू संलग्न महाराष्ट्र राज्य बांधकाम उद्योग कामगार संघटनेच्या माध्यमातून सातपूर येथील जुने सिटू ऑफिस येथून बांधकाम कामगारांचा विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात असंख्य बांधकाम कामगार, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या विराट आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांकडे लक्ष घालण्याबाबत कामगार उपायुक्त कार्यालयावर हा धडक मोर्चा काढण्यात आला होता. तब्बल चार तास या मोर्चेकरांनी कामगार आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या मांडला होता. दरम्यान झोपलेले सरकार जागे व्हावे यासाठी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून विविध मागण्या मांडण्यात आल्या. बांधकाम कामगार संघटनेच्या सरचिटणीस सिंधू शार्दूल यांनी या आक्रोश मोर्चाचे नेतृत्व केले असून यावेळी उपस्थित कामगारांना त्यांनी मार्गदर्शन केले.
मान्य करत आहोत आणि आपल्या ज्या प्रलंबित मागण्या आहे की सरकारने सरकारचं हे धोरण एकदम चुकीचं आहे. आपण म्हणत होतो कामगार मंत्री जागे व्हा, मुख्यमंत्री जागे व्हा, परंतु ते जागृत आहेत. कशासाठी? स्वतःसाठी जागृत आहेत, तुमच्यासाठी नाही. असं हे यांचं धोरण आपल्याला माहिती आहे कामगार मंत्र्याचं. आणि कामगार मंत्र्यांना आपण सांगतोय की आपण अनेकदा चर्चा केली की कामगारांच्या भवितव्याचं हे सर्व मेडिक्लेम योजना असेल, घर घरासाठी योजना असेल, याची सर्व काही डॉक्टर कराड साहेब आपले उपाध्यक्ष, राष्ट्रीय उपाध्यक्ष, ते आपल्याला या वेळोवेळी चर्चा करून पूर्ण महाराष्ट्राचा विषय सोडवण्यासाठी चार मिटिंगा घेतल्या, परंतु कामगाराला काय, कामगार मंत्र्याला काय जाग येतेच येतच नाही आणि त्याला कळत नाही हे काय, पण त्यांना स्वतःसाठी जाग आहे. आता मला एवढं म्हणायचंय की मंडळाचा पैसा आहे, ते काही कोणाच्या खिशातून द्यायचं नाही आपल्याला, किंवा त्यांनाही त्यांच्या खिशातून द्यायचं नाही. परंतु मला असं म्हणायचंय, एक टक्का शेअर्स जो जमा होतो तो महाराष्ट्राचा पूर्ण ठेकेदाराने आपल्याकडे एक एक टक्का शेअर सरकारच्या तिजोरीत जातो आणि त्याचं पुढे जे कोट्यावधी रुपये जमा झालेले ते आपल्या पदरात पडले पाहिजे, एवढीच मागणी आपली.
दरम्यान या विराट आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या मागण्यांचे निवेदन हे कामगार उपायुक्त माननीय विकास माळी यांनी मोर्चाच्या ठिकाणी देण्यात आले. यावेळी या मोर्चाप्रसंगी कॉम्रेड सीताराम ठोंबरे, देवीदास आडोळे, तुकाराम सोनजे, राहुल नारनवरे, मोहन जाधव, वैजयंती वाठोरे, सोपान जायभावे, संगीता भवर, ज्ञानोबा गायकवाड, संजय वाघ आदींसह बांधकाम कामगार पदाधिकारी उपस्थित होते.